आज आपण छान असं ठेचा पिठलं बनवणार आहोत, म्हणजेच ठेचा घालून पिठलं बनवणार आहोत. थंडीच्या दिवसांमध्ये अशी छान गरम गरम भाकरी आणि गरम गरम पिठलं खायला खूप छान वाटतं. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया. तर पिठलं जे आहे ते एकदम छान चविष्ट असं बनवणार आहोत आपण. बघता क्षणी पिठलं खावंसं वाटेल, भाकरी खावीशी वाटेल अशी छान थाळी आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी पिठलं बनवणार आहोत. सगळ्यात प्रथम पिठलं बनवण्यासाठी बेसन पीठ घेतलेलं आहे. किती लोकं आहेत त्या प्रमाणात बेसन पीठ घ्यायचं. नंतर लागणार आहेत हिरव्या मिरच्या आणि लसूणच्या पाकळ्या, आवडीप्रमाणे घ्यायचं आहे हिरव्या मिरच्या आणि लसूण. नंतर दोन कांदे बारीक कट केलेले आहेत. आता आपल्याला ठेचा तयार करून घ्यायचा आहे. तर हिरवी मिरची आणि लसूण चांगलं ठेचून घेऊया खलबत्त्यामध्ये. असं केल्यामुळे ठेच्यामुळे पिठल्याला छान वेगळी टेस्ट येते. लसूण थोडासा जास्त घालायचा आणि नसेल आवडत तर कमी घातला तरी देखील चालेल. तर अशा पद्धतीने खलबत्त्यामध्ये ठेचा तयार करून घेतलेला आहे. आता आपण बेसन पीठ जे आहे ते पाणी घालून भिजवून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी घालून बेसन पीठ भिजवून घेतलेलं आहे. पिठल्याचं पीठ भिजवून घेतलं आहे. आता पिठलं बनवायला सुरुवात करूया. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आवडीप्रमाणे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेच एक चमचा मोहरी घालायची. मोहरीला चांगली तडतडू द्यायची. मस्त तडतड आवाज आला की मग जिरं घालायचं एक चमचा. नंतर हिंग घातलेला आहे लहान अर्धा चमचा. नंतर आपण ठेचा घातलेला आहे. आता ठेचा घालून मस्त परतवून घेऊया. ठेच्याचा पूर्ण कच्चापणा जाईपर्यंत छान ठेचा परतून परतवून घ्यायचा आहे. आणि मग ठेचा परतवून झाल्यानंतर कांदे घालायचे आहेत आणि कांदेसुद्धा मस्त गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. तर कांदा पण या ठिकाणी आपण परतवून घेऊ. सहसा आपण हिरव्या मिरच्या कट करून मग टाकत असतो, तर या ठिकाणी तुम्ही ठेचा बनवून पिठलं बनवून बघा, मस्त लागतं. कांदा चांगला ब्राऊन झालेला आहे, गोल्डन कलर आलेला आहे. मग हळद घातलेली आहे एक लहान अर्धा चमचा किंवा आवडीप्रमाणे. हळद घातल्यानंतर आता आपण जे बेसन पीठ भिजवून घेतलेलं होतं ते घातलेलं आहे. मिक्स करून घेऊ फोडणीमध्ये. आणि आता पाहिजे तितकं तुम्ही पाणी घालायचं आहे, म्हणजे तुम्हाला पातळ पिठलं पाहिजे असेल, घट्ट पिठलं पाहिजे असेल त्या प्रमाणामध्ये पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून घेतलेलं आहे पिठल्यामध्ये. आता मिक्स करून घेऊया.
आता हे पिठलं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला मोठ्या गॅसवर उकळी येईपर्यंत ठेवलं आणि नंतर कमी गॅस करून एक झाकण झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटांनी किंवा दोन तीन मिनिटांनी बघायचं, मिक्स करून द्यायचं पिठलं आणि पुन्हा आणखीन थोडंसं झाकून ठेवणार आहोत आपण. चांगलं शिजवायचं म्हणजे छान लागतं मग पिठलं चवीला. चांगलं शिजवायचं आहे. पुन्हा एक झाकण झाकून पुन्हा दोन तीन मिनटं ठेवणार आहोत आणि असं जवळजवळ सात मिनिट पिठलं शिजवून घेतलेलं आहे. आता घालूया कोथिंबीर. बारीक कट केलेली कोथिंबीर मिक्स करून घेऊ आणि मस्त असं छान ठेचा पिठलं आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. गरम गरम पिठलं सगळ्यांनाच आवडतं. नक्की ठेचा घालून पिठलं बनवून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. तर या ठिकाणी मस्त असं पिठलं आपलं शिजलेलं आहे. मीडियम पातळ असं पिठलं ठेवलेलं आहे म्हणजे भाकरीबरोबर छान लागतं खायला. आता आपण बनवणार आहोत भाकरी, झटपट भाकरी बनवणार आहोत. तर या ठिकाणी ज्वारीची भाकरी बनवत आहे. तुमच्याकडे बाजरीची पीठ असेल, बाजरीची भाकरी पण तुम्ही बनवली तरी देखील चालेल किंवा चपात्या. तर या ठिकाणी मस्त रगडून रगडून असं पीठ भिज मळून घ्यायचं आहे भाकरीचं, म्हणजे याच्यामुळे ना भाकरी चविष्ट लागते खायला. तर अशा पद्धतीने पीठ आता आपण छान मळून घेतलेलं आहे. आता आपण भाकरी बनवायला सुरुवात करूया. तुम्हाला जाड बारीक कशी भाकरी पाहिजे त्या त्या पद्धतीने तुम्ही भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरी थापून घेऊया. कोरडं पीठ टाकून भाकरी थापून घेऊ. तर या ठिकाणी आपली मस्त अशी भाकरी तयार झालेली आहे. आता भाकरी तव्यावर टाकताना एक टीप लक्षात ठेवायची, भाकरी दोन्ही हातांमध्ये पकडायची, एका हातात नाही पकडायची. आणि एका हातात पकडली आपण तर ती फटकन तव्यावर ज्यावेळेस आपण टाकतो त्यावेळेस तिला फुगे येतात, तर मग ती भाकरी अशी पूर्ण फुलत नाही. अशा पद्धतीने दोन्ही हातांमध्ये घ्यायची आणि हळूच तव्यावर घालायची आहे अशा पद्धतीने. म्हणजे काय होतं याला ना असे फुगे येत नाही मधनं. फुगे जर आले तर मग ती भाकरी भाकरी जी आहे ती व्यवस्थित पूर्णपणे फुलत नाही. अशा पद्धतीने जर टाकली तर भाकरी छान फुलून येते आणि मस्त आतूनसुद्धा शिजते. आता पाणी लावून घ्यायचं आहे भाकरीला वरच्या बाजूने आणि पाव पाणी लावल्यानंतर एक सेकंद थांबायचं आणि मग नंतर भाकरी पलटवून घ्यायची आहे. खूप पण कोरडं होऊ द्यायचं नाही वरचं पाणी, नाहीतर मग भाकरीला तडे जातात. अशी पद्धत आहे भाकरी बनवण्याची. भरपूर जणांना माहीत असते, पण काहींना जर माहीत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही बनवा, मस्त भाकरी तयार होते. बघा अगदी छान अशी भाकरी खालून शिजलेली आहे, भाजली गेलेली आहे.
पलटल्यानंतर मस्त पूर्ण फुगून आलेली आहे, छान फुलली आहे भाकरी. आता तव्यावर तर मी भाजून घेतली आहे, परंतु थोडीफार जर कच्ची असेल तर ती मी आता अशा पद्धतीने गॅसवर भाजून घेते. म्हणजे सगळीकडे छान अशी भाकरी भाजली जाते आणि छान शिजते आणि मस्त खरपूसही लागते अशी भाजल्यामुळे. तर अशा पद्धतीने ज्वारीची मस्त खमंग आणि छान रुचकर भाकरी या ठिकाणी गरम गरम भाकरी तयार झालेली आहे. गरम गरम भाकरी, गरम गरम पिठलं, आहा एकदम छान थाळी आहे. ठेचा घालून पिठलं अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. आता आपण सर्विंग प्लेट तयार करणार आहोत. तर गरम गरम भाकरी प्लेटमध्ये ठेवूया. याच्याबरोबर मी छान उडदाचा पापड भाजलेला आहे, तो ठेवलेला आहे. नंतर आता पिठलं वाढून घेऊया ताटामध्ये आणि थोडंसं तेल घालायचं आहे वरून, मस्त लागतं मग पिठलं तुमच्या आवडीप्रमाणे. पिठलं असलं तर कांदा पाहिजेच आणि लोणचं. अशी मस्त झटपट आणि साधी सोपी थाळी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. ठेचा घालून पिठलं नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये.